पुण्यातल्या नेहमी गजबजलेल्या बाजीराव रस्त्यावर काही दिवसांपूर्वी घडलेली एक घटना सगळ्यांनाच हादरवून गेली. दुपारी 3:15च्या सुमारास एका 17 वर्षाच्या मुलाचा खून झाला आणि सगळं शहरच हादरलं. सगळ्यात धक्कादायक म्हणजे हा खून करणारेही तितकेच लहान अल्पवयीनच निघाले. ज्या पद्धतीनं त्या मुलांवर धारदार शस्त्रांनी वार करण्यात आले ते ऐकून अंगावर काटा येतो. इतकं निर्घृण कृत्य की निर्घृण हा शब्दही छोटा पडेल. घटनास्थळी सांडलेलं रक्त, फुटलेली बाटली, ओरडण्याचे आवाज सगळं अजूनही लोकांच्या डोळ्यासमोर आहे. असं वाटतंय की पुणे शहरात अल्पवयीन मुलांचा गुन्ह्यांमध्ये सहभाग वाढतोय आणि ही गोष्ट आता केवळ पोलीस किंवा पालकांची नाही तर सगळ्या समाजाची जबाबदारी झालीय. पोलीस अपुरे, पोलिसिंग कमी, गुन्हेगारांना मिळणारी हिरो ट्रीटमेंट या सगळ्याचा एकत्रित परिणाम शहरावर दिसतोय. पण त्याहूनही मोठा प्रश्न असा की नियम तोडणं, कायद्याच्या विरुद्ध वागणं ही सवयच पुण्यात अंगवळणी पडलीये का? आणि असे गुन्हे का घडतात? याला जबाबदार कोण? आणि महत्वाचं म्हणजे अशा प्रकरणांमध्ये पोलिसांनी काय केलं पाहिजे? सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पल्लवी धायगुडे आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. 70च्या दशकात पुण्यात झालेलं जोशी अभ्यंकर खून प्रकरण अजूनही जुन्या पुणेकरांच्या मनात जिवंत आहे. पुढच्या वर्षी त्या घटनेला तब्बल 50 वर्ष पूर्ण होतील. त्या काळात झालेल्या खुनांच्या मालिकेनं सगळं शहर हादरलं होतं. तेव्हाच पहिल्यांदा पुणे सुरक्षित शहर या नावलौकिकाला तडा गेला. आजची तरुण पिढी त्या काळात नव्हती, पण आता त्याबद्दलचे लेख, पॉडकास्ट आणि व्हिडिओ पाहून त्यांनाही त्या काळाची झलक मिळते. पण दुर्दैवाने त्या काळानंतर शहराचा उतार थांबलेला नाही. गेल्या 50 वर्षात पुण्याचं रूप हळूहळू बदलत गेलं आणि गेल्या 25 वर्षात तर सगळं चक्रावून टाकणारं झालं. एकेकाळी रात्री उशिरा मुली बिनधास्तपणे दुचाकीवरून घरी जात होत्या. कुणाची भीती नव्हती, कुणी मागे लागणार नाही अशी खात्री होती. पण आता तोच पुणे असुरक्षिततेच्या गर्तेत गेले. भर दुपारी लोकांनी भरलेल्या बाजीराव रस्त्यावर खून होतोय ही कल्पनाही अंगावर काटा आणणारी आहे. ज्या शहराला सुरक्षिततेचा अभिमान होता तेच शहर आता भीती आणि अस्वस्थतेच्या सावटाखाली आहे. पुण्यातल्या गुन्हेगारीचं थोडक्यात चित्र बघितलं तर एक गोष्ट स्पष्ट दिसते की चोरी, घरफोड्या आणि साखळी चोरीचे प्रकार मोठ्या प्रमाणात होतात. खुनाच्या घटनांकडे पाहिलं तर टोळ्यांमधले वाद, अहंकार आणि सूडबुद्धी हे मुख्य कारण ठरतं. पण एवढ्यावरच हे सगळं थांबत नाही, तर आता किरकोळ भांडण, प्रेमसंबंध आणि किंवा अनैतिक नात्यांचा संशय यावरूनही होणारे खून वाढले. त्याशिवाय बलात्कार, विनयभंग आणि मारहाण असे गुन्हे तर रोजच्याच बातम्यांचा भाग झालेत. 2025च्या जानेवारी ते जून या 6 महिन्यातले आकडे ऐकून विश्वास बसणार नाही, पण पुण्यात तब्बल 44 खून, 93 खुनाचे प्रयत्न आणि 91 साखळी चोरीचे गुन्हे नोंदवले गेलेत. याशिवाय 467 विनयभंग आणि 771 मारहाणीचे प्रकार पोलीस नोंदीत आहेत.
म्हणजे सुरक्षित शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यात दर महिन्याला साधारण 7 खून आणि 15 खुनाचे प्रयत्न होत आहेत. आता हे ऐकून कोणालाही प्रश्न पडतो, हेच का ते पुणे जिथं लोक निवांत जगायचे? आज परिस्थिती अशी झाली आहे की प्रत्येक दिवस नागरिकांसाठी अक्षरशः जीव घेणारा ठरतोय. पुण्यात साखळी चोरीचे प्रकार दिवसेंदिवस वाढतायत. महिन्याला तब्बल 15 गुन्हे म्हणजे साखळी चोरांचं धाडस किती वाढलंय याचा हाच पुरावा. सकाळ असो, दुपार असो की संध्याकाळ, हे चोर कुठल्याही वेळी कुठल्याही रस्त्यावर हात साफ करतात. पोलीस दिवस रात्र गस्त घालतायत, बीट मार्शल्स रस्त्यावर फिरतायत, तरीही हे प्रकार थांबत नाहीत. म्हणजेच पोलिसिंगमध्ये कुठेतरी उणीव राहते हे स्पष्ट दिसतंय. जुने पोलीस अधिकारी सांगतात, आधी पोलिसांचा नागरिकांशी एक वेगळाच जवळचा संपर्क होता. ते भागातील ज्येष्ठ प्रतिष्ठित लोकांना भेटायचे, छोट्या कार्यक्रमात भाग घ्यायचे, सगळ्यांशी बोलून भागाची खबर ठेवायचे. पण मग आता मात्र त्याचं प्रमाण कमी झालंय, कारण तंत्रज्ञान आलंय, CCTV आहेत, पण लोकांशी संवाद कमी झाल्याने खऱ्या माहितीपर्यंत पोलीस पोहोचत नाहीत. यात अजून एक अडचण म्हणजे शहरात रोज कुठे ना कुठे मिरवणुका, सण, मंत्रिमंडळाचे दौरे सुरू असतात. त्यामुळे पोलीस बहुतेक वेळा तिकडे व्यस्त असतात. आणि त्यात सगळ्यात मोठं वास्तव म्हणजे तब्बल 50 लाख लोकसंख्या असलेल्या पुण्यासाठी केवळ 9,500 पोलिसांची फौज. एवढ्या मोठ्या शहरात एवढेच पोलीस, मग गुन्हे थांबणार कसे? लोकांची सुरक्षितता राखणं म्हणजे जणू समुद्रात हाताने पाणी थांबवण्यासारखं झालंय. पुणे पोलिसांनी काही काळापूर्वी गुंडांची धिंड काढून त्यांना चांगलाच धडा शिकवायचा प्रयत्न केला होता. कोयते घेऊन रस्त्यावर दहशत माजवणारे, किरकोळ कारणांवर गाड्या फोडणारे, गल्लीबोळात दादा बनून फिरणारे गुंड यांना पोलिसांनी हजेरी लावायला लावली, ज्यामुळे जनतेत थोडीशी आशा निर्माण झाली. आता गुंडांची दहशत कमी होईल, पण हे सगळं जास्त काळ टिकलेलं दिसत नाही. अलीकडे गजा मारण्याच्या टोळीने एका संगणक अभियंत्याला रस्त्यावरच्या किरकोळ वादातून बेदम मारहाण केली, तर निलेश घायवळच्या टोळीनेही असंच कारण घेऊन गुन्ह्याच्या प्रयत्नांपर्यंत मजल मारली. आता या घटनांमुळे एकच प्रश्न सगळ्यांच्या मनात उठतो की पोलिसांचा वचक खरोखर आहे का? वरून गुंडांना राजकीय पाठबळ असल्याचंही लोकांना जाणवतंय आणि त्यामुळेच त्यांची भीती संपलीये असं वाटतंय. वनराज आंदेकरच्या खुनानंतर बदला म्हणून झालेल्या 2 खुनांनी तर हे सगळं आणखी गंभीर बनवलं. अशा घटना म्हणजे गुप्तचर यंत्रणांचं अपयशच म्हणायचं. या सगळ्यामुळे आता सामान्य पुणेकरांच्या मनात भीतीचं सावट बसलंय. लोक म्हणतात, रस्त्यात कुणाशी थोडाफार वाद जरी झाला तरी काय ठाऊक पुढच्या क्षणी आपला जीव जाईल, अशी धास्ती आता प्रत्येकाच्या मनात खोलवर रुजली आणि सुरक्षिततेचा आत्मविश्वास मात्र दिवसेंदिवस हरवत चाललाय.
या सगळ्या पार्श्वभूमीवर अलीकडे पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ आणि राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेऊन गुंडगिरीचा बिमोड करण्याच्या सूचना दिल्या. हे नक्कीच कौतुकास्पद आहे. त्यांनी एवढंच नाही तर आपलं नाव वापरून कोणी गैरप्रकार करत असेल तर त्यांनाही वाचवू नका असं स्पष्ट सांगितलं. ही गोष्ट लोकांच्या मनात थोडा विश्वास निर्माण करणारी होती. पण दुसरीकडे हेही विसरता येत नाही की काही महिन्यांपूर्वी उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनीही गुंडगिरीला चाप लावण्याचे आदेश पोलिसांना दिले होते आणि तरी सुद्धा पुण्यात भर दिवसा गर्दीच्या वेळेला खून झाले. म्हणजेच फक्त आदेश देऊन भागत नाही, त्याचं प्रत्यक्ष पालन होणं गरजेचं आहे. सामान्य पुणेकर आज भीतीच्या छायेत जगतोय. कधी, कुठं आणि कोणता गुन्हा घडेल याचा नेम नाही आणि ही भीती कमी करायची असेल तर जबाबदार आणि काटेकोर पोलिसिंग पाहिजे. आगामी काळात महापालिका निवडणुका येत आहेत, त्यामुळे प्रशासन आणि पोलिसांसाठी ही कसोटीची वेळ आहे. जनतेचा विश्वास परत मिळवायचा असेल तर आता फक्त घोषणा नाही तर ठोस कृती दाखवावी लागणार आहे. तर मंडळी, सगळ्या गोष्टींचा विचार केला तर एक गोष्ट स्पष्ट दिसते की पुण्यासारख्या शिक्षण, संस्कृती आणि प्रगतीसाठी ओळखल्या जाणाऱ्या शहरात गुन्ह्यांचं सावट दिवसेंदिवस दाटत चाललंय. आज फक्त पोलीस किंवा सरकारनं काम करायची गरज नाही, तर प्रत्येक नागरिकानं जागरूक होण्याची गरज आहे. आपल्या परिसरात, आपल्या समाजात काय चाललंय हे लक्षात घेणं आणि चुकीचं काय होत असेल तर तोंड उघडणं ही जबाबदारी आता सगळ्यांनी घ्यायला हवी. गुन्हे थांबवणं हे केवळ कायद्याचं नाही तर समाजाचं आणि आपलं काम आहे. पुण्याचं नाव सुद्धा पुन्हा सुरक्षित शहर म्हणून घ्यायचं असेल तर पोलिसांनी जबाबदारीने काम करावं, प्रशासनानं कठोर भूमिका घ्यावी आणि आपण सगळ्यांनी एकत्र उभं राहावं. कारण शेवटी शहर सुरक्षित तेव्हा जेव्हा त्यातल्या माणसांना सुरक्षिततेचा विश्वास वाटतो. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या maharashtra jagran या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.